You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मनपा आयुक्तांकडे विविध निवेदनाद्वारे मागणी. नजू पैलवान यांनी केलेल्या अतिक्रमणावर कारवाई करा. नगरसेवक नजू पैलवान यांनी विविध ठिकाणी केलेल्या अतिक्रमणावर कारवाई करावी अशी मागणी मनपा आयुक्त तथा प्रकाश डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे विविध निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी नगरसेवक समद खान, सामाजिक कार्यकर्ते मुजाहिद कुरेशी, मानवाधिकार परिषदेचे प्रदेशाध्यक्ष नवेद शेख, मुजाहिद सय्यद, खालिद शेख, वहाबभाई पत्रकार मौलाना शफीक कासमी, सादिक मेंबर मुशाहिद शेख, तन्वीर शेख, जुबेर शेख, उजेर सय्यद, वाहिद हुंडेकरी, मनसूर सय्यद, समीर बेग आदी यावेळी उपस्थित होते. मनपा आयुक्तांना वेगवेगळी निवेदन देऊन अतिक्रमणाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले आहे. कुरेशी मुजाहिद यांनी निवेदनात म्हटले की प्रशासनाने आरक्षित केलेली कचराकुंडीची 4000 स्क्वेअर फुटाची जागा बेकायदेशीरपणे बळकावली आहे. सदरच्या ठिकाणी सय्यद जफर हसन मिया व त्यांच्या गुंड प्रवृत्तीच्या नातेवाईकांनी अधिकृत व विनापरवाना बांधकाम केलेले आहे. सदरचे बांधकाम पाडण्याबाबत अर्ज केलेला होता. सदरच्या अर्जावर आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. खालिद दिलदार हुसेन यांनी निवेदनात म्हटले की अनाधिकृत व विनापरवाना बांधकाम असलेली लाईन बाजार कोटला येथील best bakery, Meera mobile, BR travels, Alpha international travels व एक चहाची टपरी हे बेकायदेशीररित्या बांधलेले आहे. सदर बांधकाम पाडण्याबाबत अर्ज केलेला होता, त्यावर आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. सदर ठिकाणी तातडीने कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. शेख मुशाहिद लियाकत यांनी निवेदनात म्हटले की गेबी पीर झेंडी गेट या परिसरातील जागा बेकायदेशीरपणे बळकावून येथील 10,000 स्क्वेअर फुटाच्या जागेवर बांधकाम करून टपऱ्या उभारल्या आहेत. शेख नझीर अहमद उर्फ नज्जू पहलवान व त्यांच्या सहकाऱ्यांनी अधिकृतपणे व विनापरवाना पत्र्याचे शेड व टपऱ्या उभारल्या आहेत. सदरचे अतिक्रमण काढण्याबाबत आपल्याकडे अर्ज केलेला होता, त्यावर कारवाई केलेली नाही. सदरच्या अर्जावर आतापर्यंत कारवाई करण्यात आली त्याचा तपशील देण्यात यावा. जर सदर अर्जावर कारवाई झाली नसल्यास त्याबाबतचे कारण लेखी स्वरूपात देण्यात यावे असे निवेदनात म्हटले आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.
आज हे जे शहरात जे नज्जू पैलवान व त्यांचे जे सहकारी आहे यांचे जे अतिक्रमण आहे त्यासाठी आम्ही वर्षापूर्वी आयुक्त साहेबांना तक्रार केलेली आहे त्या अतिक्रमणाबाबत. झेंडीगेट भाग असो, कोटला असो, मुकुंदनगर असो, त्याच्यावर काही ॲक्शन न घेतल्यामुळे आज आम्ही आयुक्त साहेबांची आम्ही सगळे समक्ष भेट घेऊन त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे व आम्ही मागणी केलेली आहे का याच्यावर आता तुम्ही 8 दिवसात काही कारवाई केली नाही तर आम्ही हे सगळे आमचे जे सहकारी आहे हे आम्ही 8 दिवसात तर त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे, नाही तर आम्ही इथं उपोषणला बसणार आहे. व या आमची तक्रारीची झेंडीगेट भागात जे दरबार कंस्ट्रक्शन आहे तिथे जे बिल्डिंग झालेली आहे त्याची दखल न घेतल्यामुळं तिथं एक महिनापूर्वी एक मोठा हादसा झाला. तिथं एक लहान 6 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. हे आमची तक्रारीची त्वरित दखल घेतली असती तर हे मोठी घटना घडलेली नसती. तो आम्ही आयुक्त साहेबांना आम्ही समक्ष सगळे आमचे सहकारी भेटून आम्ही मागणी केलेली आहे का 8 दिवसात त्यांच्यावर कारवाई करावी, नाही तर अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार.
आज आम्ही इकडं सगळं आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलं होतं. अवैध अतिक्रमण व ताबा घेतलेले प्रॉपर्टीजवर चांद सुलताना हायस्कूल एक वर्ष झालं त्याला कंप्लीट, जे आम्हाला मंजूर झालेली आहे आणि ते शाळेवर आम्ही काम करतो. ते घेतल्यापासून समोरचे लोक जे त्यांनी पर्सनल अटॅक सुरू केलेले आहे आणि त्यांनी स्वतः झेंडीगेट भागात, कोटला भागात, मुकुंदनगर भागात त्यांचे अवैध ताबे आहे, लई अवैध ताबे आहे त्यांचे. मुकुंदनगरमध्ये 20 गुंठे महानगरपालिकाची जागा बागडून तिकडं गाळे बांधण्यात आलेले आहे. हे भाडेतत्वावर दिलेले आहे. हे सगळं पाळावं हे आमचं निवेदन होतं आज आयुक्त साहेबाला.
झेंडीगेट भागातलं कचरा कुंडी तोडून
आणि झेंडीगेट भागात महानगरपालिकेची कचरकुंडी तोडून तिकडे एक बंगला बांधण्यात आलेला आहे, ते बी पाळण्यात यावा ही आमची मागणी होती आज आयुक्त साहेबांना. आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं 10 दिवसाच्या आत कारवाई करत. ते अतिक्रमण केलेले प्रॉपर्टी नज्जू पैलवान, नगरसेवक नज्जू पैलवान व त्यांचे सहकारी पूर्ण टोळी आहेत.
नज्जू पैलवान त्याचे सहकारी.